पहा, आज इयत्ता तिसरी आणि चौथी विद्यार्थ्यांना मी इंग्रजी विषयाचं challenge दिलं होतं. तिसरीसाठी धिस आणि दॅटपासून वाक्य तयार करण्यासाठी सांगितले होते. मात्र चौथी वर्गासाठी this, that, I, he, सांगा, he, she, it, they, we, you या सब्जेक्टपासून वाक्य तयार करायला सांगितले होते.
R.
पाहूयात आपण चौथीच्या किती विद्यार्थ्यांनी नेमके किती वाक्य तयार केलेले आहेत.
मी अथर्व, मी 147 वाक्य तयार केले. मी आदित्य, मी 180 वाक्य तयार केले.
मी आरोही, मी 85 वाक्य तयार केले.
छान.
मी समीक्षा, मी 145 वाक्य तयार केले.
छान.
मी विनेश, मी 51 वाक्य तयार केले.
किती?
51.
51.
मी स्वरा, मी 38 वाक्य केले.
38 वाक्य तयार केले. ठीक आहे.
मी मोहिनी, मी 43 उदाहरण हे.
43 वाक्य बनवले.
मी संस्कृत, मी 63 वाक्य तयार केले.
अक्षर बघ जरा एकदा.
मी संस्कार, मी 39 वाक्य केले.
तयार केले.
मी शुभम, मी 45 वाक्य तयार केले.
45 शुभमने सुद्धा आमच्या इंग्रजीचे वाक्य तयार केलेले आहेत.
मी साक्षी, मी 70 वाक्य केले.
70 वाक्य इंग्रजीचे तयार केले. छान.
मी विराज, मी 59 वाक्य तयार केले.
वा वा, छान छान. 59 वाक्य.
मी अनन्या, मी 52 वाक्य तयार केले.
52 वाक्य अनन्याने तयार केले.
मी अर्चना, मी 16 वाक्य तयार केले.
छान. पहा, आमच्या अर्चनाने सुद्धा इंग्रजीचे वाक्य खूप सुंदर अशा पद्धतीने लिहिलेले आहेत. पहा, पण ज्या थोड्याफार चुका आहेत त्या पुढे हे असं कॅपिटल नको आहे आणि स्पेलिंगमध्ये थोड्या दुरुस्ती कर जे चुकलेले आहेत त्या.
मी माऊली, मी 23
वाक्य तयार केले. हा, पुढे.
मी ईश्वरी, मी 52 वाक्य तयार केले.
वाक्य तयार केले.
पहा, सगळ्यांनी हे आव्हान पूर्ण केले. केले?
हो.
मग तुम्हीच सांगायचे या आव्हानाचा विजेता कोण आहे?
आदित्य. शाबास शाबास शाबास.
चला, आजचा विनर कोण आहे? आदित्य. छान. सगळ्यांनी तसं पाहिलं तर सगळ्यांनी सुंदर असे वाक्य तयार केलेत पहा इंग्रजीचे. त्यासाठी एकदा तुमच्या सगळ्यांसाठी शाबासकी घ्या.
शाबास शाबास शाबास.
छान.